नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मध्यरात्रीच्या सुमारास घरात मारेकरी घुसले आणि नवऱ्याच्या अंगावर अनेक वार करत त्याला जागीच संपवले. ना कोणता पुरावा सोडला ना कोणता सुगावा आणि शेतवस्ती असल्याने कोणतीही माहिती मिळत नव्हती. त्यामुळं पोलीस चक्रावलेली अवस्था असतानाच अचानक त्याच्या पत्नीला भाच्याच्या मोबाईलवरून कॉल आला आणि याच कॉलने पत्नीची प्रेम कहाणी आणि पतीच्या मृत्यूच्या हत्येचं गूढ उकललं. सासरी नांदत असताना गावातीलच तरुणासोबत तिचे प्रेमसंबंध होते. पती अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्याने आणि पती मारहाण करत असल्याने त्याचाच काटा काढण्याचा प्रियकरासोबत मिळून कट रचला आणि सुपारी दिली. प्रियकराच्या मदतीने पतीचा खून करण्याची सुपारी देणारी पत्नी, प्रियकर व इतर 5 आरोपींना LCBने बेड्या ठोकल्या आहेत. कोथूळ, तालुका श्रीगोंदे येथील योगेश शेळके वय 32 या तरुणाच्या खुनाची उकल करण्यात पोलिसांना यश आलं आहे. योगेशची पत्नी आरती शेळके वय 26, तिचा प्रियकर रोहित साहेबराव लाटे वय 23, दोन्ही राहणार कोथूळ, तालुका श्रीगोंदा व सुपारी घेणारे आरोपी शोएब मोहम्मद बादशाह वय 22 मुंबई, विराज सतीश गाडे वय 19 राहणार पुणे, आयुष शंभू सिंह वय 18, पृथ्वीराज अनिल साळवे वय 19 आणि सुरेश धडे वय 19 हे तिघेही घोरपडीपेठ पुणे येथील. अशा 7 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. 30 जानेवारीच्या पहाटे 4 जणांनी घरात घुसून योगेशवर कोयत्याने वार करून त्याचा खून केला होता. तपासाला कोणतीही दिशा मिळत नसल्याने योगेश सोबत राहणाऱ्या 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. आरती हिने चौकशीसाठी ताब्यात घेतल्यावरच वारंवार संशय घेतला. तपास सुरू असताना पोलिसांना एक धागा मिळाला. योगेशचा भाचा शुभम लगड हा कोथरूडला घटनेच्या दिवशी थांबलेला होता. शुभमच्या मोबाईलवरून आरती आणि आरोपी रोहित लाटेचा फोन झाला होता. हा धागा पकडून पोलिसांनी रोहितला पुण्यातून चौकशीसाठी ताब्यात घेतले. पोलिसी खाक्यात दाखवताच रोहितने कबुली दिली. योगेश आरतीला मारहाण करत असल्याने कट रचून 5 जणांना सुपारी दिली व खून केल्याचे पोलिसांना त्यांनी सांगितले. पुरावे हाती लागू नये म्हणून आरती स्नॅपचॅटवरून रोहितशी बोलायची. आरती हिने तपासात पोलिसांची वेळोवेळी दिशाभूल केली. कोणताही पुरावा हाती लागू नये यासाठी थंड डोक्याने तिने कट रचला. मोबाईल कॉल, व्हॉट्सअपचा वापर अजिबात केला नाही. स्नॅपचॅटवरचे चॅट डिलीट होत असल्याचे तिला माहीत असल्याने ती रोहितसोबत स्नॅपचॅटवरच बोलायची. मात्र भाचा शुभम याच्या मोबाईलवरून आलेला फोन कॉलने या गुन्ह्याची उकल झाली आणि योगेशला संपवण्यासाठी 1.5 लाखात सुपारी दिल्याची सर्व आरोपींनी कबुली दिली.